तुम्हा सर्वांसाठी बांधकाम कामगार योजनेबद्दल एक आनंदाची बातमी. तर आता तुम्हाला तीस नग यामध्ये मिळणार आहेत. तर त्यामध्ये कोणते सतरा भांडे तुम्हाला मिळणार आहेत, जे की त्यामध्ये तुम्हाला तीस नग याच्या माध्यमातून मिळणार आहेत. तर ते तीस नग कोणत्या व कोणकोणते भांडे तुम्हाला सतरा यामध्ये मिळणार आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. जर तुम्हाला याचा जर फॉर्म भरायचा असेल तर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, त्यानंतर एक रुपयाचं पेमेंटचे जे काही पावती आहे ते कशाप्रकारे काढायचे आहे, ज्यांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला बांधकाम विभागाचा जे काही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम का कामगार कल्याणकारी मंडळ जर याचा जर फॉर्म भरायचा असेल, कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, कोणकोणते योजना आहे, त्याचप्रमाणे जे काही तुम्हाला सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. इथं बांधकाम कामगार योजना तुम्हाला असं टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे, पहिले जे लिंक येईल त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. एक्सपिरियन्स सर्टिफिकेट कशाप्रकारे काढायचं आहे, हेल्पलाईन नंबरसुद्धा इथे देण्यात आलेला आहे. तर आता तीस नग कोणते मिळणार आहेत तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर यामध्ये जे आहे गृहोपयोगी जे काही वस्तूचा संच यामध्ये तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे, जे की तुम्हाला तीस नग यामध्ये मिळणार आहे. पहिले जे यामध्ये ताट ताट तुम्हाला यामध्ये चार मिळणार आहे, जे की तुम्हाला यासाठी जर फॉर्म भरायचा असेल तर फॉर्म आता सुरू झालेला आहे, तर लवकरात लवकर तुम्ही तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर ताटं जे तुम्हाला यामध्ये चार मिळणार आहे. वाट्या यामध्ये ज्या वाट्या ज्या यामध्ये तुम्हाला आठ मिळणार आहे. तर याचे जे काही नग आहे ते टोटल नग तीस यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर पाण्याचे ग्लास ते तुम्हाला यामध्ये चार मिळणार आहे. त्यानंतर इथं पतले झाकणासह यामध्ये एक मिळणार आहे. त्यानंतर इथं जे काही दोन दोन वेळेस तीन तीन वेळेस पतले झाकणासह यामध्ये वेगवेगळे जे काही झाकण आहे पतले झाकण ते तुम्हाला वेगवेगळे इथं मिळणार आहे. तर त्यामध्ये एक नग मिळणार आहे. पाच नंबरला सुद्धा एक नग मिळणार आहे. सहा नंबरला जे काही तुम्हाला दा दाखवण्यात आलेले आहे यामध्ये सुद्धा एक नग मिळणार आहे. तर त्यामध्ये ताट जे आहे त्यामध्ये चार, वाट्या जे आहे तुम्हाला आठ, पाण्याचे ग्लास चार, पतले झाकण एक, पुन्हा पतले झाकण, पुन्हा पतले झाकण. त्यानंतर सात नंबरचं जे आहे मोठा चमचा भात वाटपाकरिता जे की तुम्हाला यामध्ये एक मिळणार आहे. तर यामध्ये ताट, वाट्या, ग्लास, झाकणे झालेले आहे. मोठा चमचा भात वाटपाकरिता एक मिळणार आहे, जे की सात नंबरला आहे. त्यानंतर इथं आठ नंबरला जे आहे मोठा चमचा वरण वाटपाकरिता, जे की वटण वरण वाटपाकरिता जे की तुम्हाला इथं एक चमचा मिळणार आहे, जे की भात वाटपाकरिता आणि एक वरण वाटपाकरिता. त्यानंतर इथं नऊ नंबरचं जे की इथं तुम्हाला पाण्याचा जग दोन लिटरवाला तुम्हाला एक मिळणार आहे. तर जे काही ताट, वाट्या, पाण्याचे ग्लास, पतले झाकण, त्यानंतर मोठा चमचा भात वाटपाकरिता, वरण वाटपाकरिता, त्यानंतर दोन लिटरचा वाला पाण्याचा जग तुम्हाला यामध्ये एक मिळणार आहे.
त्यानंतर दहा नंबरचा आहे मसाला डब्बा. तर यामध्ये मसाला डब्बा तुम्हाला यामध्ये एक मिळणार आहे. तर त्यामध्ये सात भागावाला जे की त्यामध्ये पार्ट्स असेल, त्यामध्ये जे काही मसाला डब्बामध्ये सात भाग असलेला एक डब्बा तुम्हाला यामध्ये मसाल्याचा डब्बा यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर मसाला जे की तुम्हाला इथं डब्बा झाकणासह चौदा इंचीवाला जे की अकरा नंबरचा आहे, चौदा इंचीवाला जे की इथं डब्बा तुम्हाला झाकणासह एक मिळणार आहे, जे की चौदा इंचीवाला असेल. त्यानंतर इथं बारा नंबरचा ढाक डब्बा झाकणासह सोळा इंचीवाला, पहिला डब्बा जो आहे तुम्हाला चौदा इंचीवाला मिळणार आहे. त्यानंतर दुसरा जो डब्बा आहे झाकणासह सोळा इंचीवाला या बांधकाम विभागाच्या माध्यमातून जे काही तुम्हाला फॉर्म भरून मिळत येणार आहे. त्यानंतर कोणकोणाचे फॉर्म इथं अप्रूव्ह झालेले आहेत ते कशा प्रकारे चेक करायचे आहे, ज्यांना नवीन नोंदणी करायची असेल किंवा ज्यांनी बांधकाम विभागाचा जर फॉर्म भरलेला असेल तर त्यांच्या मुलांना स्कॉलरशिप योजनेचा लाभ कशा प्रकारे घेता येणार आहे. त्यानंतर सायकलसाठी, पेटीसाठी, या भांड्यासाठी अर्ज कशा प्रकारे करायचा आहे डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर तेरा नंबरचा आहे ढाप डब्बा झाकणासह अठरा इंची, पहिला जे अकरा नंबर आहे चौदा इंचीवाला एक डब्बा, सोळा इंचीवाला एक डब्बा आणि एक अठरा इंचीवाला जे की ढाप डब्बा झाकणासह इथं मिळणार आहे. त्यानंतर चौदा नंबरला परात जे की तुम्हाला यामध्ये एक मिळणार आहे. त्यानंतर चौदा नंबरचं झाल्यानंतर पंधरा नंबरचं जे की प्रेशर कुकर पाच लिटरवाला जे आहे जे की तुम्हाला इथं एक मिळणार आहे. पाच लिटरवाला जे की कुकर आहे ते या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर सोळा नंबरला जे आहे कढई, स्टीलची कढई तुम्हाला यामध्ये एक मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला यासाठी जर फॉर्म भरायचा असेल तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. सतरा नंबरचं जे की यामध्ये आहे, यामध्ये जे काही सतराच लिस्ट आहे तर एकूण जे काही संख्या आहे ते तीस तुम्हाला नग यामध्ये मिळणार आहे. स्टीलची टाकी मोठी झाकणासह यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर एकूण जे की यामध्ये तीस नग तुम्हाला यामध्ये मिळणार आहे, जे की तीस नगाची संख्या तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. तर स्टीलची टाकी, कढई आहे, प्रेशर कुकर पाच लिटरवाला, परात, डब्बा झाकणासह यामध्ये एक एक दिलेला आहे, डब्बा झाकणासह अठरा इंची, सोळा इंची, चौदा इंची. त्यानंतर मसाला डब्बा एक तुम्हाला मिळणार आहे. पाण्याचा जग दोन लिटरवाला एक, मोठा चमचा वरण वाळणाकरिता एक, भाता वाटपाकरिता एक मोठा चमचा, पतले झाकणासह एक तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर पाण्याचे ग्लास यामध्ये चार मिळणार आहे. वाट्या तुम्हाला जे आहे यामध्ये आठ मिळणार आहे. ताट जे यामध्ये चार मिळणार आहेत. यासाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन योजनेच्या माहितीसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी thank you.